हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा व्हिडिओ ना मला डबल बनवावा लागत आहे. का ते मी व्हिडिओच्या एंडला सांगतेच. म्हणजे झालं असं की हा संपूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला होता, त्याचं एडिटिंग अर्ध झालेलं होतं. म्हणजे बऱ्यापैकी सगळी मेहनत माझी जी आहे ती संपूर्ण मेहनत माझी या व्हिडिओची वाया गेली आणि मला पुन्हा एकदा आज हा व्हिडिओ पुन्हा बनवावा लागत आहे. त्यामुळे मी थोडीशी सॅड झाले होते की एवढा मोठा मी 15-20 मिनिटाचा व्हिडिओ बनवला, त्याला एडिट केलं, सगळं व्यवस्थित करून तो व्हिडिओ काय झालं ते मी तुम्हाला एंडला सांगतेच. त्यामुळे डबल मला मेहनत करावी लागते, तोच व्हिडिओ मला पुन्हा बनवावा लागत आहे. तर तुमच्यापर्यंत येण्याआधीच तो व्हिडिओ काय सगळं झालं ते मी तुम्हाला नंतर सांगतेच, पण त्याआधी आपला आजचा व्हिडिओ जो टॉपिक जो आहे तो जाणून घेऊयात. आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो डिटॉक्स डाएट प्लॅन वरती आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 7 दिवसामध्ये 7 किलो वजन कमी करता येणार आहे. हो मंडळी, 7 दिवसात तुम्ही 7 किलो वजन कमी करू शकणार आहात. हा असणार आहे डिटॉक्स डाएट प्लॅन. तर आता फेस्टिवल सीझन चालू येत आहेत, गणपती आहेत, गणपती झाले की लगेच दसरा आहे, दसरा झाला की लगेच दिवाळी आहे, दिवाळी झालं की आणखीन क्रिसमस वगैरे असे सगळे सण सुद्धा आता चालूच झालेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येकाला सणासुदीला अगदी एकदम परफेक्ट फिट दिसायचं असतं. त्याबरोबर आपली स्किन देखील ग्लोईंग हवी असते, स्किनवरती अजिबात डाग नको असतात, स्किनवरती चांगलं तेज असं आपल्याला हवं असतं. तर त्यासाठीच आजचा डाएट प्लॅन असणार आहे, कारण हा डाएट प्लॅन तुमचं शरीर संपूर्ण डिटॉक्स करणार आहे, याचबरोबर तुमचं वजन देखील कमी करणार आहे अगदी 7च दिवसांमध्ये. कारण आता फेस्टिवल सीझन आहेत आणि सगळ्यांनाच आपलं वाढलेलं वजन जे आपण अरबट सरबट काही ना काही फास्ट फूड, जंक फूड यासारख्या गोष्टी खाऊन आपण आपलं वजन वाढवलेलं असतं. आणि फेस्टिव्ह सीझन आला की प्रत्येकच व्यक्तीला असं वाटतं की मी फेस्टिवलच्या दिवशी एकदम छान दिसावं, सुंदर दिसावं, स्किनवरती माझ्या चांगलं तेज असावं, चेहरा माझा एकदम गोरा पान आणि एकदम सुंदर दिसावा, प्रिटी दिसावा, अट्रॅक्टिव्ह आणि कॉन्फिडंट असा लुक प्रत्येकालाच फेस्टिवलच्या दिवशी हवा असतो. म्हणूनच आता फेस्टिवल येण्याआधी आजपासूनच तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करायला सुरुवात करणार आहात. जर तुम्हाला देखील झपाट्याच तुमचं 7 किलो वजन आणि सोबतच तुमच्या स्किनला देखील रिज्युनिवेट करायचं असेल तर हा डिटॉक्स डाएट प्लॅन तुम्हाला 7 दिवसांसाठी फॉलो करायचा आहे. हा डाएट प्लॅन तुमच्या संपूर्ण बॉडीला, संपूर्ण शरीराला डिटॉक्स करणार आहे. म्हणजे काय, तर तुमच्या शरीरातली संपूर्ण घाण बाहेर टाकून द्यायला मदत करणार आहे. सोबतच तुमची जी डल झालेली स्किन आहे ती रिज्युनिवेट करणार आहे. म्हणजे तुमच्या स्किनवरचं जे फेसवरचं किंवा ओव्हरऑल तुमच्या स्किनवरचं जे तेज निघून गेलेलं असतं काहीही खाल्ल्यामुळे, तर ते तेज तुमचं पुन्हा तुम्हाला आणून देणार आहे. कारण हा डाएट प्लॅनच असा आहे जो तुमच्या संपूर्ण शरीरातली घाण बाहेर काढून टाकणार आहे. आता या डाएट प्लॅनचे काही रूल्स आहेत. याच्यामध्ये रूल मध्ये काय आहे, तर तुम्हाला तेलकट जसं की ऑइली फूड, साखर, बाहेरचं अन्न, सॅच्युरेटेड फॅट असलेल्या गोष्टी, मैदा यासारख्या गोष्टी, जंक फूड जसं की पिझ्झा, बर्गर वगैरे आपण खात असतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला अजिबात खायच्या नाहीयेत. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद करायच्या आहेत, कारण या सगळ्या गोष्टींमुळेच आपली जी स्किन आहे ना ती खराब होत असते. साखरेमुळे पिंपल्स वगैरे येतात, असं भरपूर गोष्टी होतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद करायच्यात. त्याच्याऐवजी तुम्हाला फ्रुट्स घ्यायचेत, भरपूर भाज्या खायच्यात, पालेभाज्या खायच्यात आणि भरपूर पाणी प्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर 7 दिवसामध्ये 7 किलो वजन तुमचं हा डाएट प्लॅन कमी करून देईल आणि तुमची स्किन देखील एकदम तेजमय होऊन जाईल. या डाएट प्लॅनमुळे काय होणार आहे, तुमच्या शरीरातला सगळा स्ट्रेस निघून जाणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय, खूप जास्त ताण घ्यायचा नाहीये, स्ट्रेस घ्यायचा नाहीये, आराम करायचा आहे, तुमच्या बॉडीला आराम द्यायचा आहे. बॉडी सोबतच तुमच्या मेंदूला देखील तुम्हाला आराम द्यायचा आहे. त्यामुळे खूप जास्त ताणतणाव अजिबात घ्यायचा नाही. शांततेत हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे. एक्सरसाइज करण्याची गरज नाही, कारण संपूर्ण लो कॅलरीजचा डिटॉक्स असा डाएट प्लॅन असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एकदम चांगला बेनिफिट मिळणार आहे. तर मग आता चला आपण आपला डाएट प्लॅन जाणून घेऊयात. त्याआधी अजून देखील तुम्ही चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर एक लाईक देखील नक्की करा. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला प्रश्न विचारा, मी त्याचा आन्सर तुम्हाला नक्कीच देईन. चला तर मग जाणून घेऊयात आपला डाएट प्लॅन काय आहे. तर प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक हे असतंच. तर आजचं जे आपलं डिटॉक्स ड्रिंक आहे ते असणार आहे लिंबू पाणी, म्हणजे लेमन वॉटर. तर लेमन वॉटरमुळे तुमचं ब्लॉटिंग, स्वेलिंग, बॉडीमधलं इन्फ्लामेशन किंवा तुमचं जे ॲसिडिटी वगैरे आहे सगळं दूर होणार आहे. याचबरोबर तुमची इम्युनिटी बूस्ट करतं, कारण लिंबामध्ये असतं व्हिटॅमिन सी, जे व्हिटॅमिन सी तुम्ही स्किन ग्लो करण्यासाठी देखील वापरता, तर याबरोबर तुम्हाला स्किन सुद्धा ग्लो करण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं लिंबामुळे पिंपल्स येतात, तर लिंबामुळे पिंपल्स येत नाहीत, उलट त्याच्यामुळे व्हिटॅमिन सी मुळे तुमचे पिंपल्स वगैरे कमी व्हायला मदत होईल आतून. त्यामुळे डिटॉक्स ड्रिंक मध्ये आपण घेणार आहोत लेमन वॉटर. ज्यांना लिंबू पाण्यामुळे त्रास होतो, बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम होतात, तर त्यांनी फक्त नॉर्मल गरम पाणी घ्यायचं आहे. 1 ते 2 ग्लास गरम पाणी तुम्ही डिटॉक्स ड्रिंक म्हणून मॉर्निंगला घेऊ शकता. डिटॉक्स ड्रिंक आपण कशासाठी घेतो, तर बॉडीमधली सगळी घाण जी आहे ती बाहेर टाकण्यासाठी. त्यामुळे तुमच्या शरीरातली जी सगळी घाण असते, म्हणजे शरीर तुमचं पोट जे आहे ते सकाळी सकाळी मॉर्निंगला साफ होतं. त्यामुळे सकाळी लवकर उठल्यावर 7 ते 7:30 दरम्यान तुम्हाला घ्यायचं आहे डिटॉक्स ड्रिंक. ठीक आहे, यामुळेच तुमच्या शरीरातलं पोट साफ होऊन चरबी देखील कमी व्हायला मदत होणार आहे.
नंतर तुम्हाला डायरेक्ट करायचा आहे नाश्ता. नाश्त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता स्मूदी पपईची, ज्याच्यामुळे तुमचं पोट चांगलं भरणार आहे. कॉन्स्टिपेशनचा जर प्रॉब्लेम असेल तर तो दूर होणार आहे, म्हणजे तुमचं पोट चांगलं साफ होईल. आणि फ्रूट आहे, स्वीटनेसची क्रेविंग देखील दूर होईल. गोड असते पपई चांगली, त्यामुळे तुम्हाला गोड खाण्याची अजिबात इच्छा होणार नाहीये आणि पोट चांगलं भरलेलं राहतं, पोट चांगलं साफ होतं, त्यामुळे स्किन देखील ग्लो करायला, स्किन रिज्युनिवेट व्हायला मदत होते. याचबरोबर वेट लॉस होणार आहे, ऍसिडिटी दूर करतं, तुमच्या बॉडीमधलं ब्लॉटिंग देखील ही स्मूदी दूर करणार आहे. नॉर्मल तुम्हाला पपई फक्त तुम्ही बाउल भरून खाल्ली तरी देखील चालणार आहे किंवा त्याची स्मूदी बनवली लो फॅट मिल्क वापरून तरी देखील चालणार आहे. पण साखर कोणत्याही पद्धतीची ऍड करायची नाही आपल्याला, तसंच खायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला हे नसेल घ्यायचं तर तुम्ही गाजर आणि बीटाचा जो ज्यूस बनतो तो घ्यायचा आहे. हा तुमच्या हेअरसाठी, स्किनसाठी एकदम बेस्ट आहे. म्हणजे हेअर देखील तुमचे चांगले होणार आहेत या ज्यूसमुळे, गाजर आणि बीटाच्या ज्यूसमुळे, आणि तुमची स्किन देखील ग्लोईंग करण्यासाठी हा एकदम बेस्ट असा ज्यूस आहे. सोबतच वजन कमी करायला देखील मदत करतो. फायबरने भरपूर असा हा ज्यूस आहे. पोट चांगलं भरलेलं राहील, अजिबात एक्स्ट्राची भूक लागणार नाही. आता ज्यांना हे दोनही ज्यूस घ्यायचे नाहीयेत ते काय करू शकतात, सिंपल असा फ्रूट चाट, म्हणजे फ्रूट तुम्ही व्हरायटी ऑफ फ्रूट जे सीझनल आणि रिजनल फ्रूट असतील, म्हणजे तुमच्या इथे जे अवेलेबल असतील कोणते, त्या फ्रूटचा छान एक बाउल भरून घ्यायचा आहे आणि ते फ्रूट चाट त्याच्यामध्ये चाट मसाला वगैरे घालून तुम्ही ते फ्रूट चाट मस्तपैकी एन्जॉय करायचा आहे. हा झाला तुमचा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट तर एकदम फुलफिलिंग असणार आहे, अजिबात एक्स्ट्राची भूक लागणार नाहीये, एक्स्ट्राची क्रेविंग होणार नाहीये. पण तरी देखील मिड मॉर्निंगला जर तुम्हाला 11 ते 11:30च्या दरम्यान किंवा 10 ते 11च्या दरम्यान जर तुम्हाला पुन्हा भूक लागली, थोडंसं काहीतरी खावंसं वाटतं, काय होतं, आपली जी थोडीशी भूक असते ना मिड मॉर्निंगची, ती कधीच आपल्याला टाळायची नाहीये. कारण ही थोडीशी भूक असते ना, ती जर आपण टाळली, ते जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग जेवणाच्या वेळी काय होतं, दुपारच्या वेळी आपल्याकडून जास्तीच्या कॅलरीज खाल्ल्या जातात. म्हणजे खूप भूक लागते आपल्याला आणि आपण जास्त काहीतरी खातो. यापेक्षा आपल्याला ही जी मिड मॉर्निंगची भूक असते ना ती पूर्ण करायची आहे. यावेळी आपल्याला थोडंसं तरी काहीतरी खायचं आहे. या भुकेला अजिबात इग्नोर करायचं नाहीये, कारण ही भूक छोटीशी असते आणि छोट्याशा भुकेच्या वेळी आपण काहीतरी खाल्लंच पाहिजे, जेणेकरून जेवणाच्या वेळी आपल्याकडून जास्तीच्या कॅलरीज खाल्ल्या जाणार नाहीत. जेवणाच्या वेळी आपल्याला खूप कडाक्याची भूक लागणार नाही आणि आपण खूप जास्त खाणार नाही. मग आता यावेळी काय खायचं ते पाहूया.
तर मग आता आपण काय घेऊ शकतो ऑप्शन? तर तुम्ही एक काकडी घेऊ शकता, त्याच्यावरती ब्लॅक पेपर आणि लेमन वगैरे पिळून, किंवा नॉर्मल तुम्हाला फक्त काकडी चिरून खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता. किंवा त्या व्यतिरिक्त तुम्ही एक ग्लास मस्तपैकी गरम पाणी, त्याच्यामध्ये तुळशीची पानं घालून मस्तपैकी ते वॉटर तुम्ही घेऊ शकता. चांगलं आहे, यामुळे देखील तुमची फॅट बर्न व्हायला किंवा तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. या गोष्टी तुम्हाला करायच्या जेणेकरून दुपारचं जेवण, दुपारच्या वेळी ओव्हर इटिंग तुमच्याकडून टाळलं जाईल, ओव्हर इटिंग केलं जाणार नाही. नंतर मग तुम्हाला डायरेक्ट 1 ते 2 वाजता जेवण करायचं आहे, दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणामध्ये काय ऑप्शन्स आहेत ते पाहूया. तर दुपारच्या जेवणामध्ये आपण अगदी हेल्दी असा ऑप्शन घेणार आहोत. 2-3 ऑप्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी सोपे आणि चवदार असे ऑप्शन आहेत, खूप टेस्टी बनतात आणि इतकं त्याच्यामध्ये फायबर आणि प्रोटीन तुम्हाला या सगळ्या लंच ऑप्शन मधून मिळणार आहे. तर पहिला जो ऑप्शन आहे तुमचा लंचचा, म्हणजे दुपारच्या जेवणाचा, तो म्हणजे ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ. इतकं सुंदर बनतं, त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही कष्ट घ्यावे लागणार नाहीत. फक्त ज्वारीचं पीठ घ्यायचंय, त्याच्यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता तुमच्या आवडीच्या, जसं की कोणतीही मेथी, पालक यासारखी कोणतीही पालेभाजी जरी तुम्ही थोडीशी फ्राय करून त्याच्यामध्ये ऍड केली तरी देखील त्याची चव उत्तम होते. किंवा मग तुम्ही गाजर किसून घातलं, कांदा वगैरे घातला आणि मस्त त्याचं थालीपीठ थापून घेतलं तरी देखील एकदम बेस्ट आणि टेस्टी असं याचं थालीपीठ बनतं. आता ह्या थालीपीठामध्ये तुम्हाला नॉनस्टिक तव्यावरती बनवा, त्याच्यामध्ये तेल वगैरे अजिबात वापरू नका. वरून तुम्ही अर्धा चमचा तूप त्याला लावून घेऊ शकता. हे थालीपीठ तुम्ही कोणत्याही स्प्राउटेड, जसं की चण्याची सब्जी झाली किंवा तुम्ही राजमा वगैरे यासारख्या कोणत्याही स्प्राउटेड भाजीसोबत तुम्ही हे थालीपीठ एन्जॉय करू शकता. सोबत एक वाटी दह्याची घेऊ शकता किंवा एक ग्लास ताक पिऊ शकता. बेस्ट आहे गट हेल्थसाठी, प्रोटीन तुम्हाला याच्यातून मिळतं, पोट चांगलं भरलेलं राहणार आहे. हा झाला तुमचा पहिला बेस्ट असा ऑप्शन दुपारच्या जेवणासाठीचा. यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे तुमच्यासाठी तो म्हणजे ग्रिल्ड वेजी सँडविच. आता याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर असं प्रोटीन आणि फायबर ऍड करण्याचे ऑप्शन्स आहेत. यामध्ये तुम्ही पनीर थोडंसं घालू शकता, एक 10-20 ग्रॅम, बाकीच्या खूप साऱ्या भाज्या घालू शकता, जसं की ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, काकडी यासारख्या गोष्टी घालून छान असं टेस्टी तुम्ही एक ब्रेड म्हणजे 2 ब्राऊन ब्रेड वापरून एक सँडविच तुम्ही एन्जॉय करू शकता दुपारच्या जेवणामध्ये. हे सँडविच देखील तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. सॉस सोबत खाऊ का असं अजिबात विचारू नका, कारण सॉस तुम्हाला खायचा नाहीये. सॉसमध्ये साखर असते, भरपूर असं प्रोसेस करून टोमॅटो सॉस, केचप बनवले जातात. तर तुम्हाला झटपट वजन कमी करायचंय, बॉडीला डिटॉक्स करायचंय, तर अशा गोष्टी खाणं तुम्हाला टाळायचं आहे. तर बाकी कशासोबतही तुम्ही खावा, चटणी वगैरे बनवा दह्याची, किंवा तुम्ही याची चटणी बनवू शकता नारळाची आणि त्याच्यासोबत ते सँडविच तुम्ही एन्जॉय करू शकता. अर्थातच हा झाला तुमचा दुसरा ऑप्शन. नंतर तुमच्यासाठी तिसरा जो ऑप्शन आहे त्या तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही पुन्हा एकदा मल्टीग्रेन पिठं वापरून तुम्ही थालीपीठ बनवू शकता किंवा पराठा त्याला तुम्ही म्हणू शकता. आता मल्टीग्रेन पिठं म्हणजे काय, तर त्याच्यात ज्वारी आली, बाजरी आली, बेसन आलं, थोडंसं गव्हाचं पीठ यासारखी अजून सत्तू वगैरे तुम्हाला जी पिठं त्यात ऍड करायची आहे ती तुम्ही ऍड करू शकता. आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये देखील तुम्हाला जर कांदा वगैरे घालायचा असेल किंवा कोणतं तुम्हाला भोपळा तुम्ही घालू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या त्याच्यात ऍड करून अजून तुम्ही हेल्दी त्या लंचच्या थालीपीठाला बनवू शकता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या ऍड करा आणि मस्त असं मल्टीग्रेन थालीपीठ म्हणा किंवा पराठा म्हणा तुम्ही तो छानपैकी बनवू शकता आणि तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये तो एन्जॉय करू शकता. यासोबत तुम्ही घ्या रायता किंवा तुम्ही दह्यासोबत खावा किंवा कशासोबतही खावा, तुम्हाला ज्या भाजीसोबत आवडेल त्याच्यासोबत खावा किंवा दह्यासोबत अगदी उत्तम आणि परफेक्ट लागतो आणि एकदम टेस्टी लागतो. मी खरंच सांगते तुम्हाला, कारण हे ऑप्शन मी बऱ्याचदा ट्राय करते. थालीपीठ हा माझा पर्सनली खूप फेवरेट असा दुपारच्या जेवणाचा ऑप्शन आहे. मी काय म्हणते, जर तुम्हाला या रेसिपीज हव्या असतील कोणत्याही थालीपीठाच्या, ज्वारीच्या किंवा मल्टीग्रेन आट्याच्या, तुम्हाला जर कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर मला तुम्ही लगेच कमेंट करा. मी दुपारच्या जेवणासाठी बेस्ट असे ऑप्शन तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. किंवा त्याचबरोबर जर तुम्हाला हेल्दी नाश्त्याच्या ऑप्शनवरती व्हिडिओ हवे असतील त्याच्या रेसिपी सकट, तर ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. याचबरोबर मी रात्रीच्या जेवणासाठीचे 3-4 ऑप्शन असलेला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याचं हे थंबनेल आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तो आहार असा आहे, 4 त्याच्यामध्ये मी रेसिपी सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ सकट रेसिपी शेअर केल्यात. खूप सोप्या आणि इझी अशा रेसिपी आहेत. तुम्ही कितीही गडबडीत असाल, कितीही धावपळीत असाल, कितीही दमून आला असाल तरी अगदी 5च मिनिटांमध्ये बनतील अशा हेल्दी आणि टेस्टी संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणासाठीच्या मी रेसिपी शेअर केल्यात. तर त्या रेसिपी तुम्ही बनवू शकता, रात्रीचा आहार तुम्ही तो घेऊ शकता आणि महिनाभरामध्ये तुमचं 5 ते 7 किलो वजन फक्त रात्रीचा आहार बदलून घेऊ शकता. तर त्यासारखंच जर तुम्हाला नाश्त्याच्या देखील रेसिपी हव्या असतील आणि दुपारच्या जेवणाच्या देखील रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती देखील एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवेन. तर हा झाला आपला आता दुपारचं जेवणाचं. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी काय करायचंय ते पाहूया. आता जर संध्याकाळी इव्हनिंगला तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला काय खायचं नाहीये, फक्त तुम्हाला 1 कप ग्रीन टी घ्यायची आहे, सोबत तुम्ही 1 चमचा भरून सीड मिक्स घेऊ शकता, बस. बाकी जास्तीचं अजिबात काही खायचं नाहीये, एवढंच तुम्हाला इव्हनिंगच्या वेळी घ्यायचंय. त्यानंतर रात्री 6:30 ते 7 वाजता तुम्हाला डायरेक्ट करायचं आहे रात्रीचं जेवण. हो, रात्रीचं जेवण हे नेहमी लवकर करायचं आहे, कारण तुमचं पचन जर चांगलं व्हायचं असेल, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या शरीरावरती अजिबात चरबी साठू नये, तर तुम्हाला रात्रीचं जेवण नक्कीच लवकर केलं पाहिजे. रात्रीच्या जेवणावरती देखील अजून 2 व्हिडिओ आहेत. रात्रीच्या चुकीच्या सवयी किंवा रात्रीचं आहार कसा असावा, रात्रीच्या वेळी कोणत्या सवयी टाळाव्या, यावरती मी 2 व्हिडिओ बनवलेत. त्याचे हे 2 थंबनेल आहेत. ते व्हिडिओज देखील तुम्ही जाऊन नक्की चेक करा. तुम्हाला ते व्हिडिओ देखील भरपूर बेनिफिट देणार आहेत वजन कमी करण्यासाठी. तर झोपण्याच्या आणि जेवणाच्या आधी, रात्रीच्या जेवणाच्या आधी 3 तासाचा गॅप असावाच, तर तुमचं पचन व्यवस्थित होतं. नाहीतर मग तुम्ही लगेच जेवलात आणि लगेच झोपलात की मग झालंच, मग पोटाची चरबी तुमची वाढत जाते. पोटावरती चरबी जी आहे ती स्टोअर होते, म्हणजे शरीर जे असतं ते फॅट बर्न करण्याऐवजी फॅट स्टोअर करण्याच्या मोडमध्ये चाललं जातं. म्हणजे फॅट स्टोअर व्हायला सुरुवात होते आणि ती चरबी खूप घाम गाळल्यानंतरही लवकर कमी होत नाही. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आधीच त्याच्यावरती प्रतिबंध घालायचा आहे, या गोष्टी आधीच थांबवायच्या आहेत. त्यामुळे जेवण आपल्याला रात्रीचं लवकर करायचंय. तर आता बघूयात आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यायचंय 6:30 ते 7च्या दरम्यान. रात्रीचा आहार जो असावा तो मी नेहमी सांगते हलका असावा. रात्रीचा आहार जरी फक्त तुम्ही हलका ठेवला ना आणि बाकीचा दिवसभरात वेगळ्या काही गोष्टी नाही केल्या तरी देखील तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला सुरुवात होते बघा, आणि फॅट देखील अजिबात बॉडीवरती वाढत नाही. तर मग आता तुम्हाला हलका आहार म्हणजे काय घ्यायचंय, कारण आपल्याला 7 दिवसामध्ये 7 किलो वजन कमी करायचंय, सोबतच बॉडीवरची सगळी फॅट काढून टाकायची आहे, म्हणजे इंच लॉस देखील करायचंय, सोबत आपल्याला स्किन सुद्धा ग्लो करायची आहे. तर मग आपल्याला रात्रीच्या आहारामध्ये घ्यायचं आहे सूप. सूपमध्ये मी टोमॅटो सूपची रेसिपी शेअर केली आहे या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी रात्रीच्या रेसिपी शेअर केल्या त्याच्या टोमॅटोची रेसिपी, सूपची रेसिपी मी शेअर केली आहे. ती टोमॅटो सूपची रेसिपी तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे टोमॅटो सूप इतकं सुंदर आणि टेस्टी बनतं, मी तुम्हाला काय सांगू. अगदी 2 मिनिट फक्त लागतात बनायला, पण टेस्ट इतकी अप्रतिम असते, हॉटेलच्या सूपला सुद्धा मागे सारेल इतकं हेल्दी आणि टेस्टी बनतं. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे प्रिझर्वेटिव्ह घालावे लागत नाहीत, कोणत्याही पद्धतीचं काहीही एक्स्ट्राचं ऍड न करता ते सूप अगदी अप्रतिम बनतं आणि तुमचं वजन देखील झपाट्यास कमी करतं. तर ते रेसिपी तुम्ही नक्की ते सूप घेऊ शकता टोमॅटो सूपचं, किंवा तुम्हाला दुसरं एक ऑप्शन आहे सूपचा, तो म्हणजे तुम्ही दुधी भोपळ्याचं सूप बनवू शकता त्याच पद्धतीने, अगदी सोपं बनतं. आता तुम्हाला 2-3 सूपच्या रेसिपीची व्हिडिओ हवी असेल तरी मला कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सूपच्या रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा झाला तुमचा पहिला ऑप्शन रात्रीच्या डिनरसाठीचा. यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे तो असणार आहे सॅलडचा. हो, सॅलडमध्ये देखील तुम्हाला जर ऑप्शन हवे असतील तर हे जे राजमा सॅलड आहे, या राजमा सॅलडची रेसिपी देखील मी त्याच रात्रीच्या आहारामध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये मी राजमा सॅलड देखील शेअर केलेला आहे. त्याबरोबर अजून एक स्प्राउटचं सॅलड आहे, मटकीचं सॅलड आहे, तर तुम्हाला त्याच्यातलं कोणतंही सॅलड तुम्ही घेऊ शकता किंवा सॅलडवरती अजून एक व्हिडिओ आहे तो देखील जाऊन तुम्ही चॅनलवरती चेक करू शकता.
किंवा या व्यतिरिक्त तुम्ही चण्याचं सॅलड घेऊ शकता, ब्लॅक चण्याचं, व्हाईट चण्याचं, अजून आणखी कोणतं तुम्हाला संपूर्ण व्हेजी सॅलड घ्यायचं असेल तर अशा पद्धतीचं सॅलड तुम्हाला कोणतंही घ्यायचं आहे रात्रीच्या आहारामध्ये. एक 20 ते 30 ग्रॅम एक मीडियम साईजचा बाउल भरून, खूप काही खायची गरज नाहीये. सूपने देखील भरपूर पोट भरतं, त्यामुळे सूप देखील एक छोटा बाउल भरून तुम्ही पिलं तरी चांगलं पोट भरतं. त्यामुळे जास्तीचं खाण्याची अजिबात गरज नाही, ओव्हर इटिंग तुमच्याकडून होणार नाहीये. असा हा बेस्ट असा दिवसभराचा संपूर्ण डाएट प्लॅन आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे 7 दिवसांसाठी. आता पाहूयात तुम्हाला बेड टाइम ड्रिंकमध्ये कोणतं ड्रिंक घ्यायचंय. बेड टाइम ड्रिंकमध्ये म्हणजे नाईट ड्रिंकमध्ये तुम्ही घेणार आहात अजवाईन टी म्हणजे ओव्याचं पाणी. एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे, चांगलं उकळू द्यायचंय. ओव्याचा जो संपूर्ण त्याच्यातलं सत्व आहे ते पाण्यामध्ये उतरलं पाहिजे, ज्यामुळे काय होणार आहे तुमच्या शरीरातलं ब्लॉटिंग दूर होणार आहे. ओव्यामुळे पोट चांगलं साफ होतं, तुम्हाला माहित असेल. डायजेशन तुमचं चांगलं होतं म्हणजे पचन तुमचं चांगलं होणार आहे. यामुळे काय होणार आहे, डायजेशन चांगलं, पचन चांगलं, ब्लॉटिंग इन्फ्लामेशन दूर झाल्यामुळे चरबी कमी होणार आहे. तुमचं पोट चांगलं साफ झालं तर तुमची स्किन देखील ग्लो करते, स्किनवरती अजिबात पिंपल येत नाही, तर ती समस्या देखील तुमची दूर होणार आहे. म्हणजेच काय तर या ओव्हरऑल डाएट प्लॅन मधून तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि त्यासोबतच तुमची स्किन देखील ग्लो करणार आहे. म्हणूनच मित्रांनो हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे 7 दिवसांसाठी आणि या फेस्टिवल सीझनला तुम्ही देखील सगळ्यांमध्ये अगदी अट्रॅक्टिव्ह आणि प्रिटी दिसणार आहात. तर चला तर मग हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी, हा चॅलेंज एक्सेप्ट करण्यासाठी कोण कोण तयार आहे लगेच कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड. मी वाट बघत आहे तुमच्या रिप्लायची, तुमच्या कमेंट्सची. नक्की कमेंटमध्ये सांगा की आजचा डाएट प्लॅन तुम्हाला कसा वाटला. सोबतच जसं की मी सांगितलं, कोणताही प्रॉब्लेम असेल, कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती देखील व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर नक्कीच तुम्ही फॉलो करून बघा. आणि जसं की मी म्हटलं, दुःख मला याचं झालं की मी इतका सुंदर व्हिडिओ हा बनवला होता ऑलरेडी, एवढा वेळ गेला माझा हा व्हिडिओ बनवण्यात, एडिटिंगमध्ये, त्याच्यात भरपूर असे एडिटिंगमध्ये भरपूर गोष्टी कराव्या लागतात, घरातली कामं असतात, या सगळ्या गोष्टी असतात आणि व्हिडिओ डिलीट झाला. नक्की कोणाकडून डिलीट झाला, माझ्याकडून की माझ्या मिस्टरांकडून की माझ्या मुलीकडून, काही माहिती नाही. पण व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर मी संपूर्ण मोबाईलमध्ये इतका तो व्हिडिओ शोधला, पण तो व्हिडिओ काही सापडला नाही. ॲक्च्युली त्याच्यामध्ये मी खूप मेहनत घेतली होती आणि तो व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे मला इतकं वाईट वाटलं की म्हणजे खूप वाईट वाटलं, खरंच वाईट वाटलं. तर असो, पुन्हा मी हा व्हिडिओ बनवला. असो, मेहनत वाया गेली त्याचं दुःख तर आहेच, पण पुन्हा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या प्रेमाची अपेक्षा आहे, खूप प्रेम दाखवा या व्हिडिओला, भरपूर कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल आणि आवडला असेल आणि महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.